हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज गणपती बाप्पाला मोदक बनवायचे होते, तर मग येथे मी कणिक पण मळून ठेवलेली आहे आणि आता हा खोबऱ्याचा किस पण आणलेला आहे, तर रेडीमेडच घेऊन आले आहे मिस्टर. तर मग येथे कणिक मळून ठेवलेली होती, तर मग आता त्याचे छोटे छोटे असे उंडे बनवून घेतले आणि मग आता छान असं लाटून घ्यायचे आहे मला. तर येथे सासूबाई पण का कोबीचा कांदा चिरत होत्या, तर भाजीची तयारी करत होत्या त्या. तर मग मी येथे आता छोटे छोटे असे उंडे बनवून घेतलेले आहे. तर मग आता ते छान असे लाटून घ्यायचे आणि मग मोदक बनवायचे आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते कसं बनवायचे काय ते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर येथे आता मी छोटासा उंडा बनवून घेतलेला होता, तर मग आता येथे लाटून घेत आहे पोळपाटावर. छान असा पातळ लाटून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण जे खोबऱ्याचा किस आणि साखर त्यामध्ये कालवून घेतलेली आहे ना, मग त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर मग येथे आपल्याला जेवढी बसेल तेवढी आता टाकून घ्यायची आहे. आणि मग आता ते पारी लाटलेली होती ना, तर मग आता तिच्यावाले अशा मिऱ्या घालत जायच्या. आपण साडीच्या मिऱ्या कशा घालत चालतो तशा त्या प्रकारे अशी एक एक मिरी पकडायची आणि एका हातानं पकडत चालायची, एका हातानं घालत चालायची. तर हे बघू शकता असं असं गोल तयार करून घ्यायचं आणि मग आता आपला मोदक तयार झालेला आहे. तर तुम्ही पण बघू शकता. असे जर तुम्हाला मोदक येत नसतील तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कसे झाले तुमचे पण मोदक. तर चला आता हे सर्व काय आता छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहे. तर मग आता सर्व काही लाटून घ्यायचे आहे आणि मग मोदक पण बनवून घ्यायचे आहे. तर मग सासूबाईंचा कोबीचा कांदा कापायचा झाल्यानंतर मग मला येथे मदत करू लागू राहिल्या. त्या पण आता येथे छोटे छोटे गोळे करून ठेवलेले होते ना, आता त्याच्या छोट्या अशा पाऱ्या करून देत आहे. तर मग आता येथे मी सर्व काही मोदक भरून घेत आहे. तर तुम्ही पण बघू शकता. आम्ही काही गणपती बसवलेला नाही, तर आम्हाला काही गणपती पण बसवायचा नव्हता ना, त्यामुळे मग आता शेजारीच आहे ना गणपती, तर मग आम्हाला गणपतीला मोदक बनवून द्यायचे आहे. तर मग सर्वांना असा प्रसाद येईल असा आम्हाला येथे आता मोदक बनवायचे आहे. तर मग येथे मी सर्व काही मोदकाची तयारीच करू राहिले आणि स्वरा येथे आमचा व्हिडिओ शूट करत होती, तर ती सेल्फीनं पण व्हिडिओ शूट करू राहिली, तर तुम्ही पण बघू शकता. तर मग आता येथे सर्व काही मोदक पण करायचे झालेले आहे आमचे. तर खूप छान दिसतात, तुम्ही पण बघू शकता.
आणि मोदकांना कळ्या पण खूप छान पडलेल्या आहे. आता येथे सर्व काही मोदक बनवायचे झाल्यानंतर आता सर्व मोदक आता तळून घ्यायचे आहे. तर मग आता मी येथे एका कढाईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं होतं. तर मग छान असं कडक तेल तापल्यानंतर मग त्यामध्ये सर्व काही मोदक आपल्याला एक एक करून असे सोडून घ्यायचे आहे. तर मग येथे छान असं आपल्याला कमी गॅसवरतीच मोदक तळून घ्यायचे. तर आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत मोदक छान तळून घ्यायचे. जास्त फुल गॅस नाही करायचा, तर आपल्याला कमी गॅसवरतीच मोदक तळून घ्यायचे. आणि येथे मोदक बनवलेले आहे. तर मी हे काही मोजून मोदक केलेले नाही, तर ते अंदाजेच मोदक केले, पण मोदक हे एक्कावन्न मोदक भरले. तर म्हणजे किती छान असं का एक्कावन्न मोदक भरले, अंदाजेच केलेले होते मी तर. आणि माझी मनापासून इच्छा होती की गणपतीला आपण मोदक आपल्या हातानं बनवून द्यायचे. तर म्हणजे आपली जिथे श्रद्धा असते तेथे बरोबरच आपलं सर्व काही होत असतं. आता येथे सर्व काही माझे मोदक पण तळायचे झाले आहे आणि आता एका प्लेटमध्ये सर्व काही मोदक काढून घेतलेले आहे. तर येथे तुम्ही पण बघू शकता, खूप छान असे मोदक पण तळले गेलेले आहे. तर येथे सर्व काही मोदक आता एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. आणि मग आम्हाला शेजारीच शेजारच्या काकूंनी सत्यनारायणाचे पण प्रसादासाठी बोलवलेलं आहे. तर आम्ही सर्व आता सत्यनारायणाच्या प्रसादासाठी तेथे गेलेलो होतो. तर येथे त्यांनी गणपती खूप छान बसवलेला आहे. तर त्याचं डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. तर मोराचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मग आम्ही येथे आता सर्वजण आलेलो होतो. तर शेजारच्या मावशी पण आलेल्या होत्या आमच्यासोबत, तर सासूबाई पण होत्या ताई आमच्यासोबत. तर मग आता येथे आम्ही प्रसाद घेतलेला होता. तर त्या बोलल्या का थोडा वेळ बसा, आम्ही बसले. आम्ही आता तेथून सर्व प्रसाद घेऊन आलेलो होतो. तर आता आम्हाला आरतीला पण जायचं होतं, तर आरतीची पण वेळ झालेली होती. तर मग आता येथे मोदकांचा प्रसाद घेतलेला आहे आणि येथे खिरापत पण घेतलेली आहे. तर मग आता आम्ही सर्व जाणार आहोत. तर मग येथे आरती पण चालू झालेली होती. तर मग आता आम्ही गेल्यानंतर मग आम्हालाच आरती करायला सांगितलेली होती त्यांनी. तर मग येथे मी आरती करत होते. येथे गणपतीला जाऊन अन्न ओवाळल्यानंतर असं खूपच मनाला प्रसन्न वाटल्यासारखं झालेलं होतं. तर मग आता येथे आमची सर्वांची आरती पण झालेली होती. तर मग आता जो प्रसाद नेलेला होता ना, मग आम्ही सर्वांना तेथे वाटलेला होता. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा.